मन्याड खो-यातील ढाण्या वाघ भाई केशवराव धोंडगे जाऊन झाली हानी उरी उरल्या आठवणी. प्रथम स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. कंधार व लोहा तालुक्यातील तुफानी तोफ म्हणून त्यांनी आयुष्याच्या शेवटपर्यंत शेतकरी, शेतमजूर, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा अनेक विविध विकासरूपी कामे करून कंधार लोहा तालुक्यात व जिल्ह्यात क्रांतीची ज्योत तेवत ठेवली होती व ती ज्योत कधीही जनसमाजाच्या मनातून विझणार नाही. अशी एक व्यक्ती मन्याड खोऱ्यातील ढाण्या वाघ म्हणून समजले जाणारे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, माजी खासदार व आमदार आदरणीय डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेबांच्या शतकोत्सवी वर्ष व प्रथम स्मृती दिनानिमित्ताने लोहा व कंधार तालुका अंतर्गत गाव, वाडी, तांडे या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया अभियान उदयगिरी लॉयन नेत्र रुग्णालय उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिर घेण्यात आले. या शिबिरात अबालवृद्ध अनेकांनी शस्त्रक्रिया करून घेतली हे विशेष. तसेच या निमित्ताने दिनांक एक जानेवारी नऊ वर्षाच्या दिनी कीर्तन केसरी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे गेवराई यांचा कीर्तन सोहळा आयोजित केला असून सदरील कीर्तनास सकाळी दहा वाजता सुरुवात होत असून सदरील कीर्तन व कार्यक्रमाचे स्थळ क्रांतीज्योत ज्ञानसागर प्रेरणा शक्तीपीठ क्रांतिभुवन बहादरपुरा या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने हजर राहावे अशी ॲडव्होकेट मुक्तेश्वर केशवराव धोंडगे, प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम केशवराव धोंडगे व समस्त धोंडगे परिवाराने विनंती केली आहे. दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, Loha, Nanded.